देवांचं रगात, देवा तुझा निवेद, देवा तुझ्या चरणी वाहतो आमचं हे असू दे. देवा या तुझात देवा लढू जोमात, सुंदर ह्यो भाळी बापू तुफान. देवांचं रगात, देवा तुझा निवेद, देवा तुझ्या चरणी.
महाराज आपला महाराष्ट्राचं आराध्य दैवत. या शिवजयंतीच्या निमित्तानं आपण या विद्यालयामध्ये जमलेलो आहोत. त्याचबरोबर अतिशय सुंदर असा कार्यक्रम झाल्यानंतर आपल्याला आपल्या विद्यालयाचा केंद्रामध्ये नंबर आलेला आहे आणि या निमित्तानं परीक्षण निरीक्षण करण्यासाठी एक महत्त्वाची टीम आपल्या विद्यालयामध्ये येत आहे आणि यासाठी सर्व विद्यार्थ्यांनी, पालकांनी आणि आजचा या सुश्राव्य कार्यक्रम जो आहे अतिशय महत्त्वाचा प्रोग्राम आपल्या विद्यालयामध्ये आहे. आलेल्या सर्व इतरत्र विद्यार्थ्यांनी तुम्ही स्वच्छता करत आहात, जे जे काम करत आहेत ते विद्यार्थी, ज्यांचं काम झालेलं असेल त्यांनी पुढे या. आणि बालशाहीर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिचं नाव सगळीकडे दुमदुमतंय अशी बालशाहीर छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा तुम्ही जर यूट्यूब चॅनल तिचं सर्च केलं तिच्या नावानं तर तुम्हाला तिचे पोवाडे तुम्हाला ऐकायला मिळतील. अशी खास ही छोटी चिमुकली आज आपल्या विद्यालयामध्ये प्रमुख अतिथी म्हणून आलेली आहे. तिचं सादरीकरण काय आहे आणि ती काल श्रीरामपूरमध्ये संध्याकाळी गणेश मंदिरासमोर तिचा खूप सुंदर असा कार्यक्रम झाला. त्याचबरोबर मातृपितृ संस्थेच्या वतीनं तिला उत्तम असं गौरवले गेलं, पुरस्कार दिला गेला. तिथं सुद्धा लिटिल चार्म जयेश खरे हे प्रमुख अतिथी, हा छोटा बाल कलाकार आलेला होता. त्या बरो त्याच्या बरोबर आपल्या ह्या ओवीनं सगळ्या श्रीरामपूरकरांना वेड लावलेला आहे. अशा या ओवीचं, तिच्या पालकांचं जोरदार टाळ्या वाजवून आपण हार्दिक हार्दिक स्वागत करू. पुरस्कार लहुजी सेनेकडून राज्यचारी राज्यस्तरीय बालशाहीर पुरस्कार देऊन तिला सन्मानित करण्यात आलं. श्रीरामपूर व आजूबाजूला सर्व परिसरामध्ये ती पोवाडे सादर करत आहे आणि सगळ्या श्रोत्यांना तिने मंत्रमुग्ध केलेलं आहे. अशी ओवी प्रसाद काळे आईच्या शुभ हस्ते आणि आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष किशोर कवडे सर यांच्या अध्यक्षतेखाली याचा कार्यक्रम संपन्न होतोय. आजच्या विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सौ खाजेकर मॅडम यांच्या प्रेरणेतून आज या ठिकाणी या कार्यक्रमाचं उद्घाटन आणि शिवजयंती कार्यक्रम संपन्न होतो आहे. सर्व माझे विद्यार्थ्यांचं आणि सकाळचे पत्रकार की ज्यांना आम्हाला खूप अभिमान वाटतो असे आमचे मयूर गव्हाणे यांचंही मी मनपूर्वक स्वागत करते आणि लगेचच महाराजांना मानवंदना, महाराजांची आरती.
शिवशंकराचा तू अवतार, हाती घेऊनी भवानी तलवार, नर राक्षसांचा करुनी संहार, धरणी मातेचा तू केला उद्धार. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. नाथा अनाथा तू सामर्थ्यवंत, मावळते बळ केले जिवंत, राजाधिराजा तू होऊनी संत, जाणता राजा तू योगी श्रीमंत. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. भक्ती शक्ती युक्तीचा अधिकारी, दुर्जन मर्दन तूच सज्जन तारी, शिव तुझे नाम हे संकटहारी, गीत विनीत मी शिवबा शिवारी. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. जय देव जय देव जय शिवराया,
दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मन.
करायचं आहे. या. तिच्या पालकांचा सन्मान खाजेकर मॅडम प्रसाद काळे आणि वैशालीताई काळे यांचा सन्मान होतोय या ठिकाणी. कवडे सरांना विनंती, पुढे या. पोवाड्याचा आपल्याला बराच वेळची प्रतीक्षा आहे, ऊन वाढतंय. अशा ओवीला मी विनंती करते की तिने आपलं सादरीकरण करावं. महाराजांना नमस्कार करून ती बरोबर या ठिकाणी हां तिच्या सादरीकरणाला सुरुवात करणार आहे आणि तिने इथे पुढे यावं. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. तुम्हाला आनंद झाला की नाही तिला बघून?
जाधवांची लेक ती भोसलेची सून होऊन आली, जाधवांची लेक ती भोसलेची सून होऊन आली आणि शहाजीराजांचा संसार सोन्यापरी उजवून गेली, आणि शहाजीराजांचा संसार सोन्यापरी उजवून गेली. वाघिणीचं काळीज तिचं वाघ तिच्या पोटी, वाघिणीचं काळीज तिचं वाघ तिच्या पोटी, स्वराज्याचा ध्यास म्हणे जगदंब जगदंब तिच्या ओटी, स्वराज्याचा ध्यास म्हणे जगदंब जगदंब तिच्या ओटी. महाराष्ट्राचा इतिहास कुणी ऐरागैरे लिहिला नाही, तर जो इतिहास लिहिलाय हिरव्या पिवळ्या शालीनं, तलवारीच्या कणकणाटीनं, घोड्याच्या ताफानं आणि शाहिराच्या डफानं. हिंदवी स्वराज्याचा ताटपणा जागवणारा पहिला मराठी महामानव श्रीमान शहाजीराजे भोसले. भूतकाळाच्या छाताडावर पाय ठेवून वर्तमान काळाला उलटा टांगून भविष्य घडवायला शिकवणारे राजे श्रीमान छत्रपती शिवाजीराजे भोसले. ज्यांचं नाव घेतलं की प्रत्येक तरुणाची छाती रुंदावते, अशा तलवार पातीवर मरण तोरून धरणारा, गनिमांना शरण न जाणारा मराठा राजपुत्र श्रीमान संभाजीराजे भोसले. जगाला शांतीची नाही तर क्रांतीची गरज आहे, जगाला शांतीची नाही तर क्रांतीची गरज आहे हे समजून देणारे और हिंदूच्या स्वातंत्र्याचा इतिहास आपला जिवंत आणि जिवंत रक्ताने लिहिणारे चंद्रशेखर राजगुरू भगतसिंग. गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या, गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या, तो तर बंद करून होतो. आता संदेश समाजाला देणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. ज्या मर्द मावळ्यांनी श्री छत्रपती शिवाजी महाराज, श्री छत्रपती संभाजी महाराज यांना मान देऊन आपल्या स्वराज्यासाठी रक्त सांडले, अशा अठरा पगड जातीच्या मर्द मावळ्यांना, महापुरुषांना, महामानवांना, विचारवंतांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. या सर्वांच्या चरणांची धूळ एक करंडा घ्यावा, त्या करंडामध्ये या सर्वांच्या चरणांची धूळ गच्च गच्च भरावी आणि रोज रोज कपाळी लावावी. एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस ला शिवनेरीवर एक तारा चमकला आणि तोच तारा सह्याद्रीचा छावा झाला. मग माझ्या शिवरायांचा जन्म झाला. म्हणूनच म्हणावेसे वाटते की शिवकाळात नांदत होती सुखात सारी प्रजा, ही सुखात सारी प्रजा, म्हणून म्हणती शिवाजी माझा जाणता राजा, म्हणून म्हणती शिवाजी माझा जाणता राजा. ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझा अंबे करुण प्रारंभे. तपावर ताप तुंतुण्याचा, तपावर ताप तुंतुण्याचा, तपावर ताप तुंतुण्याचा, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण. शिव प्रभूचा गातो गुणगान जी जी, शिव प्रभूचा गातो गुणगान ओ जी, शिव प्रभूचा गातो गुणगान जी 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 जी. आज नमन साधू संताला, ज्ञानेश्वराला, एकनाथाला, तुकारामाला, शाहिरांना साज चढविला, पूर्ण चढून शाहीर साजाला. नगर जिल्हा श्रीरामपूर तालुक्याला मुक्कामी माडा कॉलनीला, पूर्ण चढून शाहीर साजाला. शाहीरो गाते पोड्याला, गाते पोड्याला जिरा जी जी, गाते पोड्याला जिरा जी जी, गाते पोड्याला जिरा जी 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 जी. धन्य धन्य शिवाजी शूर, आ आ ए ए ए, धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर पराक्रमी तोर केलं तर तर बाजूनी पाणी दुष्ट मुगला, बाजूनी पाणी दुष्ट मुगला, बाजूनी पाणी दुष्ट मुगला. घडविला स्वराज्याचा इतिहास, कीर्तीचा टंका भिडे गगनास जी जी, कीर्तीचा टंका भिडे गगनास जी जी, कीर्तीचा टंका भिडे गगनास जी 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 जी. आज नमन करीत भगवती, आज नमन करीत भगवती माया सरस्वती त्या भीमसवती. वंदुनी आज तुझ्या चरणात, वंदुनी आज तुझ्या चरणात, वंदुनी आज तुझ्या चरणात, सोचनी वरत्या कवनात, ओ विचार गाते ती आज जी जी, ओ विचार गाते ती आज जी जी, ओ विचार गाते ती आज जी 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 जी. रामानाचा शाहिराचा महाराष्ट्र भूच्या चरणाला, महाराष्ट्र भूच्या चरणाला. धन्य माऊलीची चाटी पाण्याची दोरी देशाचा उद्धार करी. ज्या माऊलीनं घडवलं वाढवलं, शिवाला ज्ञानाचा न्यारा अमृत माऊलीनं पाजलं, म्हणून शिवाजी राजे भोसले जन्माला आले. अवघ्या वयाच्या सोळा वर्षी राजानं राजगडाला तोरण बांधलं, मर्द मावळा जमा केला. मग माझा मावळा कसा होता, कसा कसा? सह्याद्रीचे पुत्र मावळे, आ आ ए ए, सह्याद्रीचे पुत्र मावळे, जरी कोवळे रंग सावळे, व अति प्राण शुभ कातर, व अति प्राण शुभ कातर, व अति प्राण शुभ कातर, सोळा वर्षात होता बहादर, असा शूर छत्रपती अर्धार जी जी, असा शूर छत्रपती अर्धार जी जी, असा शूर छत्रपती अर्धार जी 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 जी. आणि अशा माझ्या राजाला बघण्यासाठी खानाला पाच मांडलेला पैशाचा विडा उचलला आणि गर्जना केली, आ आ आ आ आ, मैं लाऊंगा शिवाजी को जिंदा या मुर्दा, जिंदा या मुर्दा. आणि मग खान निघाला मजल दर मजल करत खान तुळजापुरात आला. आणि त्या तुळजापुरात आल्यावर त्या भवानी मातेचं संबळ वाजायला लागला. खानानं तुळजापूर सोडलं, खान पंढरपुरात आला. खानानं पंढरपूर सोडलं. खानच्या डोक्यात एकच विचार झाला होता की आपण शिवाजीला देणार कधी. पण इकडे घरावर मास आहे, त्या जगदंबेला प्रार्थना करता येते, जगदंबे दे स्वामिनी फळ दे शिवबाला, उभी उनी संकटी पाठीला तुझे लेकरू धाव ग हकेला. आई भवानी बळदे ग त्याला. जगत जननी माय भवानी कुलस्वामिनी प्रसन्न हो. त्या क्रूर खानाच्या भेटीस माझं बाळ जाते जगदंबे, त्या बाळाला यश दे. आणि मंडळी अखेर भेटीची जागा धरली प्रतापगडाच्या पायथ्याशी त्या क्रूर खानाची आणि माझ्या राजाची भेट झाली. ती कशी म्हणाल, कशी कशी आलिंगन दिलं राजाला, आलिंगन दिलं राजाला, लपटान दाबे मानाला, वर कटारी ततन केला, पाठीवर घाव घातला, राजानं डाव वळखला, बघन can can मारला, पाडले त्या चौधराला, गोतळ बाहेर काढला, जाणून अशा समयाला सय्यद बंडा त्याच वक्ताला शुभवर्ती वार करण्याला रोखून हात उचलला, शिवबान वार केलला. होता जीवा म्हणून शिवबाचा प्राण वाचला जी जी, प्राण वाचला जी जी, प्राण वाचला जी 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 जी. धन्य धन्य शिवाजी शूर, आ आ ए, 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 धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर, पराक्रमी थोर केला तर तर, पासुनी पाणी दुष्ट मुघलास, पासुनी पाणी दुष्ट मुघलास, पासुनी पाणी दुष्ट मुघलास, घडविला स्वराज्याचा इतिहास, कीर्तीचा टंक भिडे गगनात जी जी, कीर्तीचा टंक भिडे गगनात जी जी, कीर्तीचा टंक भिडे गगनात जी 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 जी. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ.
जोरदार टाळ्या. आपल्या ओवीनं सगळ्यांना मंत्रमुग्ध केलेलं आहे. आणि खरंच ही छोटी चिमुकली हिनं सगळ्यांचं मन जिंकून घेतलेलं आहे. उद्याची ती ख्यातनाम प्रसिद्ध अशी बालशाहीर म्हणून ती आता प्रसिद्धच झाली आहे. पण आज नगरमध्ये अतिशय मोठ्या कार्यक्रमाला तिला जायचं आहे. पण केवळ आपल्या विद्यालयाचं नाव ऐकलं आणि श्रीरामपूरमध्ये देखील अशाच पद्धतीनं तिचा एवढा एकच पोवाडा पाठ नाहीये बरं का, तर तिचे अण्णाभाऊ साठे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अहिल्याबाई जिजाभाऊ जिजामाता, अहिल्याबाई होळकर या सगळे पोवाडे तिचे पाठ आहेत.
तलवारबाजी बघायची का तुम्हाला? तलवारबाजी करायची तिला तलवारबाजी पण येते बरं का. चला आता तलवारबाजी कशी आहे हे मात्र तिला स्वतःहून या ठिकाणी प्रभावित झाली ती. One two three start. पुढे जा, पुढे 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 पुढे. टाळ वाजवायच्या जोरदार. आवडलं की टाळ वाजवायच्या? ओके. पाठीवरती आण आणि छाताडावर संभाजी कोरलाय आणि जीवाचं नाव आणि भंडारा ठेवलाय. दिलं जात आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. विद्यालयाच्या मुख्याध्यापिका गाजेकर मॅडम आणि आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष गवडे सर यांना विनंती आहे तिला हे पुरस्कार प्रदान करावा. तिच्या पालकांना म्हणजे वैशालीताईंना विनंती करते आपणही पुढे या. जोरदार टाळ्या, टाळ्या चालूच ठेवा, चिंगूसपणा करू नका टाळ्यांना. म्युझिक ठेवा ना ते.
जी पाजी, जुपी डाउनलोड करू.
सायरा.
Attention please. Experience the sound check with three frequencies. Kick frequencies.
आणि तिला आता आपल्याला पुढच्या कार्यक्रमासाठी नगरला जायचं, शुभेच्छा देऊया. जोरदार टाळ्या. धन्यवाद. आणि शिवजयंती नंतर लागा पुढे गेटपर्यंत आपल्याला फक्त बाय करण्यासाठी. Okay, yes.
जय शिवाजी, जय शिवराय, छत्रपती शिवाजी महाराज की जय.